माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची आणि मोठी अपडेट बघणार आहोत. तर लाडक्या बहिणीचा आज तुम्हाला 31 ऑगस्ट आहे. तर 31 ऑगस्ट रोजी सुद्धा तुम्हाला पैसे जमा झालेले नाही. तर लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये कधी जमा होणार आहेत का 3000 रुपये जमा होणार, त्या संदर्भात आपण महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व मित्रांनी, नातेवाईकांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला पटकन सबस्क्राईब करायचं आहे. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. काय महत्त्वाची मोठी नवीन अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका. ताईंनो बघा, अतिशय महत्त्वाची आणि नवीन आणि लेटेस्ट माहिती तुमच्यासाठी मी घेऊन आलो आहे लाडक्या बहिणींसाठी. आणि 2-3 बातम्या आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, मुंबईतील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 26 लाख लाभार्थी योजनेच्या नियमानुसार पात्र नसल्याचे समोर आले आहे. आता या सगळ्या लाभार्थ्यांची जिल्हास्तरावर छाननी प्रक्रिया सुरू आहे आणि त्यामध्ये तुम्ही बघू शकता, लाडकी बहीण योजनेची जी घोषणा झाल्यानंतर 2 कोटी 62 लाख महिलांचे अर्ज प्राप्त झाले आहेत. मात्र केंद्र सरकारच्या योजनांचा लाभ काही महिला घेत असल्याचे निष्पन्न झाले आहे. महिलांकडे चारचाकी वाहन असल्याचे पडताळणीत समोर आले आहे. त्यामुळे 10 लाख महिलांना योजनेतून वगळण्यात आलेले आहे. बघा, 10 लाख महिला ज्या आहेत त्यांना, ठीक आहे. तसेच पुढे बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेत असलेल्या लाभार्थ्यांपैकी सुमारे 26 लक्ष लाभार्थी योजनेच्या नियमानुसार पात्र दिसून येत नसल्याबाबतची माहिती व तंत्रज्ञान विभागाने प्राथमिक उपलब्ध करून दिलेली आहे. तसेच सदर सुमारे 26 लक्ष लाभार्थी जे आहेत राज्यातील सर्व जिल्ह्यांमधील आहेत. आणि तुम्ही इथं बघू शकता, हे स्वतः जे आदिती तटकरे मॅडम आहेत, स्वतः त्यांनी ट्विटरद्वारे ट्विट करून सोशल मीडियावर, समाज माध्यमावर ही बातमी प्रसारित केलेली आहे. आणि त्यातच तुम्ही बघू शकता, जुलैचा हप्ता लाभार्थी महिलांना मिळालेला आहे. मात्र जुलैचा हप्ता ऑगस्ट महिन्यात देण्यात आला होता. त्यामुळे आता जो लाडकी बहीण योजनेचा ऑगस्टचा हप्ता आहे तो कधी मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. बघा, सप्टेंबरमध्ये मिळणार आहे का 2 तारखेला मिळणार आहे, तर बघा तुम्ही इथे बघू शकता कधी मिळणार याकडे सर्व महिलांचं लक्ष आहे. ऑगस्टचा महिना संपल्याला म्हणजे 1-2 दिवस बाकी आहे. ऑगस्टचा महिना आज संपून आहे. उद्यापासून तुम्हाला 1 सप्टेंबर लागणार आहे, 1 सप्टेंबर. तर बघा, तर लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता लवकरात लवकर जमा व्हावा त्यासाठी महिलांकडून मोठ्या प्रमाणावर विचारणा केली जात आहे. मोठ्या प्रमाणावर जे लाडकी बहीण योजनेसाठी मोठी विचारणा होत आहे की लाडक्या बहिणींना लवकरात लवकर वेळेवर पैसे जमा व्हायला हवे. तर कोणी 2 सप्टेंबरपासून सुरुवात सांगत आहे, कोणी 2 सप्टेंबर सांगत आहेत, तर कोणी म्हणजे वेगवेगळे जे न्यूजवाले आहेत ते वेगवेगळे तर्कवितर्क काढत आहे की लाडकी बहीण योजनेचे पैसे आता जमा होणार आहेत, तेव्हा जमा होणार, या तारखेला जमा होणार आहेत, त्या तारखेला जमा होणार, आणि सर्वीकडे ही चर्चा सुरू झालेली आहे. लवकरच आता लाडक्या बहिणींना पण पैसे वाटपाचा कार्यक्रम सुरू होणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका. लाडक्या बहिणींसाठी अतिशय मोठी आणि नवीन अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते, त्यामुळे तुम्ही आपली व्हिडिओ पूर्ण बघत चला. आणि जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर अशा प्रकारे ऑगस्टचा हप्ता जो आहे तो सप्टेंबर महिन्यामध्ये मिळण्याचे जास्तीत जास्त चान्सेस आहेत. त्यामुळे हा जो हप्ता आहे तुम्हाला लवकरात लवकर मिळावा यासाठी युद्ध पातळीवर सर्व प्रयत्न सुरू झालेले आहेत. परंतु अजूनपर्यंत लाडक्या बहिणींना जी छाननी प्रक्रिया आहे ती सुरू आहे आणि अजूनपर्यंत लाडक्या बहिणींना हप्ता जो आहे तो मिळालेला नाही. त्यामुळे लवकरात लवकर लाडक्या बहिणींना जो हप्ता आहे तो वेळेवर जमा व्हावा यासाठी मोठे प्रयत्न सुरू झालेले आहेत. तर बघा, लाडक्या बहिणींना तुम्हाला 1500 रुपये जून जुलै महिन्याचे मिळाले, परंतु ऑगस्ट महिन्याचे अजूनपर्यंत कोणालाही पैसे मिळालेले नाहीत. आणि आता सर्वीकडे हे जे वाटप आहे ते सुरू होणार आहेत लवकरात लवकर. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तसेच बघा, तुम्हाला संपूर्ण जी माहिती आहे संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये समजावून सांगणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ पूर्ण बघा, शेवटपर्यंत व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघा. कारण तुम्ही जेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा, शेवटपर्यंत पूर्ण बघशाल तेव्हाच तुम्हाला समजेल की काय महत्त्वाची माहिती आहे लाडक्या बहिणींसाठी, काय मोठी गुड न्यूज आहे. लवकरात लवकर तुम्हाला पैसे जमा होणार आहेत का, जमा होणार आहेत 14वा हप्ता, त्या संदर्भात मोठ्या पातळीवर युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू झालेले आहे. आणि बघू शकता तुम्ही ऑगस्ट महिन्याचा हप्ता जो आहे तो लेट होत आहेत, कारण 50 लाखपेक्षा जास्त ज्या महिला आहेत त्या अपात्र झालेल्या आहेत आणि यामध्ये सरकारचे बरेच पैसे गेले आहेत. 51,000 कोटी रुपये जे आहे ते सरकारचे छाननी प्रक्रियेमध्ये गेलेले आहेत. आणि आता तुम्हाला जो आहे 29,000 कोटीचा नवीन चेकवर सही करण्यात आलेली आहे आणि लवकरच तुम्हाला लाडक्या बहिणींचा जो हप्ता आहे तो लवकरच जमा होणार आहे. त्या संदर्भात काय महत्त्वाची मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे, त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची आणि मोठी आणि नवीन अपडेट लाडक्या बहिणींसाठी मी घेऊन येत असतो. त्यामुळे आपली व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला. तर बघा लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, काय मोठी गुड न्यूज आहे, मोठी अपडेट आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना एकच रिक्वेस्ट असते की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघायचे आहे, व्हिडिओला अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची आणि नवीन अपडेट लाडक्या बहिणींसाठी मी घेऊन येत असतो. तसेच पुढे बघा, हवामान विभागातर्फे आता आपण हवामान खात्याचा अंदाज घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला अनस्किप करू नका. पुढे बघा, तसेच राज्यात काही ठिकाणी पावसाचा जोर वाढला आहे आणि विदर्भ आणि मराठवाड्यात देखील पावसाची तीव्रता वाढल्याचे चित्र आहे. आज 31 ऑगस्ट आहे रोजी मराठवाड्यातील 3 जिल्ह्यात वादळी वारा आणि विजांसह जोरदार पावसाची शक्यता आहे. हवामान विभागाने पुढील 24 तासांसाठी काही भागात येलो अलर्ट जारी केलेला आहे. बघा, तर कोणकोणते जिल्हे आहेत मराठवाड्यामध्ये, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. बघा, मराठवाड्यामध्ये ऑगस्ट महिन्यात जोरदार पावसाने हजेरी लावली. जोरदार पावसामुळे शेतकऱ्यांचे पिकांचे नुकसान मोठ्या प्रमाणात झाले असता देखील हवामानात काही बदल होत असल्याचे पावसाचे कमी अधिक प्रमाणात होत आहे. आज छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी बघा, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी या 3 जिल्ह्यांना हवामान विभागाने येलो अलर्ट जारी केलेला आहे आणि त्या संदर्भात बघा महत्त्वाची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला अनस्किप करू नका. तर अतिशय महत्त्वाची आणि मोठी अपडेट आहे शेतकरी बांधवांसाठी, शेतकरी मित्रांसाठी. तसेच पुढे बघा तुम्ही शेतकरी छत्रपती संभाजीनगर, जालना आणि परभणी पुढील 24 तासात पावसाचा जोर अधिक राहणार आहे. या काळात येथील विजांच्या कडकडाटसह आणि वादळी वाऱ्यांसह मुसळधार पावसाची शक्यता आहे. या काळात 30 ते 40 किमी वेगाने वारे वाहतील. तर काही ठिकाणी तुम्ही इथे बघू शकता, अशी महत्त्वाची माहिती आहे बघा. तसेच बीड जिल्ह्यात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे शक्यता आहे. तसेच हिंगोली आणि नांदेडमध्ये मध्यम पावसाचा असणार आहे. धाराशिवमध्ये हलका राहणार आहे बघा. तर ही आताची मोठी अपडेट आहे. हवामान विभागाचा अंदाज तुम्ही इथं बघू शकता असल्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. तसेच 5 जिल्ह्यांना सामान्य ढगाळ वातावरण राहणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी कामाचे योग्य ते नियोजन करावे असे आवाहन हवामान विभागातर्फे करण्यात आलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता इथं जे छत्रपती संभाजीनगर आहे त्यांना 29 ऑगस्ट रोजी सकाळपर्यंत 29.9 मिलीमीटरचं पावसाची नोंद झालेली आहे बघा, 29.9 नोंद झालेली आहे. आणि चारी तालुक्यात 4 मंडळात अतिवृष्टी नोंद झाली आहे. यात सर्वाधिक पाऊस गंगापूर तालुक्यातील शेंदवादा मंडळात झालेला आहे. या पावसामुळे ग्रामस्थांची तारांबळ उडालेली आहे. तर बघा आता नमो शेतकरी योजनेसंदर्भात महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता आहे त्या संदर्भात मोठी अपडेट आणि मोठी गुड न्यूज बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला अनस्किप करू नका. अतिशय मोठी आणि नवीन अपडेट आहे बघा. त्यासाठी तुम्हाला एकच काम करायचे आहे, व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहत चला आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर आताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करा आणि चॅनलवर नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर बघा आता शेतकरी मित्रांनो अत्यंत महत्त्वाची मोठी अपडेट समोर आलेली आहे, लक्षपूर्वक पाहत चला. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता नमो शेतकरी योजनेचा जो 7वा हप्ता आहे त्या संदर्भात वितरणासंदर्भात राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची, आनंदाची आणि मोठी दिलासा देणारी बातमी समोर आलेली आहे. तर बघा कोणती बातमी आहे, सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तसेच पुढे बघू शकता तुम्ही की त्याच प्रश्नाचे उत्तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेल्या शेतकरी मित्रांनो सध्या ज्या काही अफवा पसरवल्या जात आहेत म्हणजेच की नमो शेतकरी योजना ही बंद झाली, त्यानंतर कृषी समृद्धी योजनांसाठी नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा पैसा वळवण्यात वळवला जाणार आहे. अशा पद्धतीच्या ज्या काही चर्चा सुरू होत्या त्या सरसकट खोट्या असून या चर्चांचे आता कृषी विभागाच्या माध्यमातून खंडन करण्यात आलेलं आहे. बघा, तर संपूर्ण जी माहिती आहे ती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघायचा आहे. आता तर चला लक्षपूर्वक पाहत चला. सरसकट माध्यमातून बघा, सरकारच्या माध्यमातून आता नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता थेट असणाऱ्या पात्र बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. म्हणजेच DBTच्या डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे ही रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि त्यातच ही मोठी अपडेट आणि मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. तुम्ही बघा मित्रांनो, त्यातच तुम्ही बघू शकता फार्मर ID card जे आहे ते कार्ड काढण्याचे आवाहन केले जात आहे आणि या आव्हानात ठिकाणी काही केले जात असल्यामुळे नमो शेतकरी योजनेच्या 7व्या हप्त्याच्या लाभार्थ्यांसाठी देखील सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी फार्मर ID अनिवार्य केले असल्यामुळे तुम्हाला आता नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्त्याबाबत लाभासाठी फार्मर ID काढून घ्यावा लागणार आहे. बघा, त्यासाठी तुम्हाला ते नमो शेतकरी योजनेचे जे फार्मर ID card आहे तुम्हाला ते काढावं लागणार आहे आणि त्यासाठी तुम्ही बघू शकता की काय महत्त्वाची माहिती आहे. आता या ठिकाणी दोन namo shetkari yojana आज या दिवशी नमो शेतकरी योजनेचा जो 7वा हप्ता आहे जमा होण्याची दाट शक्यता आहे. जर आज रोजी नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता जमा झाला नाही तर मग सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता जमा केला जाईल. अशा प्रकारची अत्यंत महत्त्वाची अपडेट या ठिकाणी समोर आलेली आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, शेतकरी बांधवांनो, अतिशय मोठी गुड न्यूज आहे शेतकरी बांधवांसाठी, शेतकरी मित्रांसाठी. जर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता जमा झालेला नसेल तर आज रोजी तुम्हाला जो 7वा हप्ता आहे तो जमा होण्याची तारीख फिक्स झालेली आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता बँकेत ठिकाणी गर्दी झालेली आहेत की थेट DBTद्वारे तुमच्या खात्यामध्ये डायरेक्ट ट्रान्सफर हे पैसे केले जाणार आहेत. आणि ही आताची सर्वात मोठी बातमी आहे शेतकरी बांधवांसाठी. तसेच लाडक्या बहिणींसाठी सुद्धा लवकरात लवकर जे DBTद्वारे रक्कम आहे ती खात्यात जमा केली जाणार आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओ थोडा लॉंग असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अनस्किप करू नका, कारण अतिशय मोठी आणि लेटेस्ट अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. बघा, तर ही आताची मोठी अपडेट आहे, मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी बातमी आहे. लवकरच लाडक्या बहिणींना सुद्धा पैसे जमा केले जाणार आहेत. तसेच नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता आहे तो तुम्हाला लवकरात लवकर जमा केला जाणार आहे, 7वा हप्ता. तर कोणाकोणाला हप्ता आला, जमा झाला तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा की कोणाकोणाला हप्ते आलेले आहेत आणि कोणाकोणाला अजून नमो शेतकरी योजनेचा हप्ता आलेला नाही. तर ही आताची सर्वात मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी, तसेच शेतकऱ्यांसाठी, शेतकरी मित्रांसाठी, सर्वांसाठी आनंदाची बातमी जी आहे महाराष्ट्र शासनातर्फे हे प्रक्रिया राबवली गेलेली आहे आणि लवकरच तुम्हाला जो हप्ता आहे तो जमा केला जाणार आहे. आणि ही आताची सर्वात मोठी गुड न्यूज, सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे शेतकरी बांधवांसाठी. आणि सर्व शेतकरी बांधव आता खुश झालेले आहेत, कारण नमो शेतकरी योजनेचा जो 7वा हप्ता आहे तो आज रोजी जमा व्हायला सुरुवात होणार आहे. बघा, तर आज 31 ऑगस्ट आहे, आज शेवटची तारीख आहे. आजच्या रोजी तुम्हाला हा हप्ता जमा होणार आहे. तर मिळालेल्या माहितीनुसार लवकरच तुम्हाला जो हप्ता तो जमा केला जाईल. आणि तसेच बघा, लाडक्या बहिणींनासुद्धा आज रोजी नाहीतर सप्टेंबर महिन्यामध्ये तुम्हाला हे पैसे 100% येणार म्हणजे येणार. तर अशा प्रकारे ही आजच्या ताज्या आणि लेटेस्ट नवीन बातम्या तुम्हाला मी दिलेल्या आहेत बघा. तर सर्वात मोठी गुड न्यूज, सर्वात मोठी आनंदाची बातमी लाडक्या बहिणींनो, शेतकरी बांधवांसाठी, तसेच हवामान विभागाचा अंदाज पण आपण घेतलेला आहे आणि ही सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे जास्तीत जास्त तुम्ही आपली व्हिडिओ पूर्ण बघायचे आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका, कारण व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती असते. तुम्ही अनस्किप करत चालताना जी महत्त्वाची माहिती असते ती तुम्ही सोडून देता आणि दुसरेच काहीतरी बघत बसता. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे ही शेतकऱ्यांसाठी, लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची आणि मोठी अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. तर बघा, सर्व महिलासुद्धा खुश झालेल्या आहेत, शेतकरी बांधवसुद्धा खुश झालेले आहेत, कारण namo shetkari yojana 2-2 हजार रुपये, 3-3 हजार रुपये यांच्या खात्यामध्ये हे जमा होणार आहेत. आणि लाडकी बहीण योजनेचे सुद्धा तुम्हाला 3000 सुद्धा येऊ शकतात, कोणाकोणाला 1500 सुद्धा येऊ शकतात. तर तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी समजावून सांगितलेलं आहे कोणाला किती पैसे येणार आहेत, 13वा हप्ता कोणाला मिळालेला आहे आणि 14वा हप्तासुद्धा कोणाला मिळाला आहे, संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर बघा, खूप मोठी गुड न्यूज आहे शेतकरी बांधवांसाठी. नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता आहे तो हप्ता आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बँक DBTद्वारे डायरेक्ट खात्यामध्ये ट्रान्सफर केला जाणार आहे. आणि ही आताची सर्वात मोठी बातमी आहे, गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची, मोठी आणि नवीन लेटेस्ट अपडेट आहे, गुड न्यूज आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांना एकच रिक्वेस्ट की तुम्ही चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. तुम्हाला एवढीच विनंती आहे. तुम्ही जेवढे आपले व्हिडिओ पूर्ण बघशाल तेवढं तुम्हाला तुमच्यासाठी जे आहे ते चांगलं असणार आहे, तुमच्यासाठी चांगली बातमी मिळणार आहे आणि शेतकऱ्यांसाठी आताची मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला, ठीक आहे. तर व्हिडिओमध्ये ज्यांना ज्यांना काही समजलं असेल नसेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर सर्वात मोठ्या आजच्या आपण लेटेस्ट अपडेट 3-4 बातम्या बघितलेल्या आहेत. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात हवामान विभाग शेतकऱ्यांसाठी namo shetkari yojana 7वा हप्ता त्या संदर्भात सुद्धा महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. त्यामुळे सर्वांनी जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करायचा आहे, लाईक करायचा आहे आणि कमेंट्स करा. लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, लाडक्या शेतकरी बांधवांनो, तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स.